धन्यवाद, धन्यवाद.
आपल्याकडे एक खूप मोठा वाव आहे. आज तुम्हाला गड किल्ले मोठे आहेत, आपले प्रतापराव गुजर साहेबांची समाधी आहे, कलानंदीगड आहे आणि बरेच आमचे गड किल्ले आहेत. आंबोली घाट आहे, तिलारी घाट आहे, रातोबा पॉईंट आहे आणि स्वप्नेवरसारखे असे बरेच आहेत आणि पारगड आहे. हे तर 100% आपल्याला कुठेच, आणि रामतीर्थ आहे, आमचा काळ भैरवनाथ आहे, असे आमच्याकडे खूप मोठा वाव आहे की हे व्हावं. आणि बाजूलाच उपराहतानी बेळगाव आहे आणि एक तासामध्ये आमचं गोवा भाग पडते, तर पर्यटन तिथं आल्यानंतर इथं पर्यटन 100% येणार याच्यामध्ये खात्री आहे.
भाऊ, पर्यटन जिल्हा घोषित होईलच अशी आम्हाला शक्यता काहीच वाटत नाही.
मला शंकाच वाटत नाही.
त्यामध्ये रोजगाराच्या संधी आणि अनेक संधी, SEZ सुद्धा आला पाहिजे तिथे, काय वाटतं त्याबद्दल?
रोजगारासाठी आपल्याला आपण रोजगाराच्या निमित्ताने आपण मुंबई, पुणा आणि बाहेरगावी आपण पोटपाण्यासाठी फिरत असतो. आज आमच्याकडे रोजगारासाठी संधी नाही आहे. खरं येणाऱ्या भविष्यामध्ये संधी 100% येईल, कारण आमच्याकडे कुठल्याही इंडस्ट्री म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यासाठी मोठा व्यासपीठ काय असेल की 24 तास पाणी आहे. आज बर्मोंडांच्या माध्यमातून आज धरणं, नद्या नाल्या त्यांच्यामध्ये सर्व भरलेलं आहेत. 24 तास पाणी आहे, चांगले रस्ते आहेत, चांगले रेल्वे आहेत आणि आंतरराष्ट्रीय 3 विमानतळ आहेत आणि मतदारसंघाच्या बाजूला 40 मिनिटानंतर 2.25 तासामध्ये 5 विमानतळ आहेत. म्हणून आम्हाला कुठलीही आंतरराष्ट्रीय कंपनी यायला कचरणार नाही. त्यांना आपण एक संधी दिला तर त्यांना 100% काम सोनं करते, शंका नाही आहे. त्याचबरोबर मनुष्यबळ जे त्यांना लागते ते आपल्याला भागामध्ये भरलेलं आहे पूर्ण, तर त्यांना फक्त एक संधीची वाट बघतो आम्ही.
नक्कीच आम्हाला आशा आहे की आपण आमदार झाला की नक्कीच जे होईल 100% खात्री आहे.
तर खूप आपण मुंबईकर खूप गंभीर अवस्थेला आपण तोंड देतो. मुलांचं शिक्षण असेल, नोकरी असेल, कुटुंबिक कामाने खूप अडचण तोंड देतो. आणि मुंबईकर माझे आलेत म्हणून त्या एक आनंदित भावूक होण्याचं कारण काय की आम्ही ही परिस्थिती मी स्वतः भोगलेली आहेत, याची जाण आहे मला. आज आपण 12-14 तास काम करून, आज एवढा प्रवास करून आपण घरी 20 तासानंतर पोचतो, 4-5 तास आपण कुटुंबाला वेळ देतो आणि एवढे सर मुंबईकर माझ्यासाठी आलेत म्हणून बघून आपल्याला खूप आनंद वाटला.
भाऊ, गिरणगावामध्ये मोठ्या संख्येने आपला समाज आहे, आपले चंदगडचे आहेत, काय सांगाल त्यांना, काय भावनिक आव्हान कराल?
गिरणगावामध्ये मी ज्या अवस्थेत लोक आता सध्या आहेत ते मला वाटते खूप कठीण अवस्था काढतात ते लोक. आज बैठ्या चाले आहेत, बैठ्या खोल्या आहेत, अजून पण प्रत्येकांची तशी परिस्थिती नाही आहे, तशा चांगल्या नोकऱ्या पण नाही आहेत. आणि आपण आज मिल बंद झाल्यानंतर आम्हाला एक वेगळ्याच एक रोजगारासाठी आपल्याला तोंड द्यावं लागते. आणि माझ्या सगळे बंधू आणि वडीलधारी बंधू की आज ते दिवस पुढे भविष्य आमच्या भागात हे चांगलं व्हावं, आमच्या चंदगड भागातला विकास व्हावा, आमच्या चंदगड भागात निसर्गाने नटलेलं सर्व काय, तर भविष्यात हे सांगण्याचा माझा प्रयत्न होता की चांगल्या शाळा येतील, कॉन्व्हेंट स्कूल येतील, चांगल्या इंग्लिश मिडियम येतील, चांगल्या सैनिक स्कूल येतील, आपले चांगले हॉस्पिटल येतील, आपल्या चांगले नर्सिंग कॉलेज असतील, नर्सिंग कॉलेज, मेडिकल हॉस्पिटल असतील. त्याचबरोबर निसर्गाने नटलेलं चंदगड विधानसभा एक खूप मोठं हे आहे. उपराजधानी बेळगाव आहे, गोवा राजधानी एक तासावरती आहे, सिंधुदुर्ग आहे आणि गड किल्ले आहेत. त्याचबरोबर आपलं आंबोली घाट आहे, तिलारी घाट आहे, टातो पॉईंट आणि गड किल्ल्यांचं हे आमचा.
भाऊ, चंदगडला पर्यटन जिल्हा घोषित व्हावा तसेच MIDC देखील यावी, यासाठी काय आपण प्रयत्न?
खूप माझे प्रयत्न सुरू आहेत. खरं काय असते, एक हक्काचं एक पद असते, तर मागच्या वेळा हुलकावणी दिली, आता बघू पुढे परमेश्वरांनी मला असं वाटते कुठे आता ती कुठे एक संध्याला ते सोनं करेन एवढंच सांगेन.
साहेब, लोकांच्या म्हणणं आहे, त्यांचे एक भावनिक आव्हान आहे त्यांचं की तुम्ही भावी आमदार म्हणून पाहता तुमच्याकडे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही. म्हटलं तरी आमदारकी आहेत, लास्टला इलेक्शन आहेत आणि ही लोकशाही, आज उमेदवार कोण काय असतील मला माहीत नाही, की सगळे आहेत. खरं आपण ज्यावेळेला आशेने बघतात माहिती आहे, खरं आपल्याला जिंकून आल्यानंतर सांगू शकेल की मी बाबा आमदार झालो.
धन्यवाद.
त्या दुसरी गोष्ट, आमच्याकडे प्रतापराव गुजर साहेबांची समाधी आहे आणि त्यावेळेला तशी एक ऐतिहासिक आपल्याकडे गड किल्ले आहेत, तसे समाधी आहेत, असे ऐतिहासिक स्थळ आहेत, म्हणून आपल्याला पर्यटन हा घोषित व्हावा हे माझे प्रयत्न असतील.
बरं, मग आता या येणाऱ्या अधिवेशनामध्ये किंवा या विधानसभेच्या आधीच घोषित होईल का पर्यटन जिल्हा, काय सांगाल ते?
मी आता अधिवेशनाला होईपर्यंत, आता अधिवेशन तर होणार नाही, आचारसंहिता लागेल, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि प्रयत्न काय पुढच्या वेळेला या सर्व बसलेल्या सर्व जनतेने जर मला एक संधी दिली आहे मायबापनी, तर पुढच्या अधिवेशनाला पहिला आवाज हाच असेल आणि 100% सर कामाची शंका नाही.
धन्यवाद.